Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, आपल्या सर्वांची श्री स्वामी समर्थ भगवंतावर श्रद्धा आहे. आपण त्या स्वामी महाराजांची दररोज मनोभावे पूजा करतो, साधना करतो आणि कधी कधी ही साधना फलास येते आणि स्वामी आपल्या घरात वास्तव्य करू लागतात. स्वामी जेव्हा आपल्या वास्तूमध्ये वास करू लागते तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपात असतो. मात्र स्वामी भगवंतकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे सहा संकेत आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये स्वामींचा वास निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या कृपेने सर्व काही शुभ व मंगल होणार आहे. अशा प्रकारची कंपन सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा जाणतात. जर या दोन वेळेला तुमच्या शरीरात कंपन जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे स्वामींच्या वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते की आता ही गोष्ट नक्की घडणारच आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि हा अंदाज खरा सुद्धा ठरतो. जर तुम्हाला ही भविष्यातील घटनांचा अंदाज तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की स्वामींच्या कृपेने तुम्हाला ही एक दैवीय शक्ती प्रदान केलेली आहे. अजून एक फार मोठा संकेत, आपल्या घरावर कितीही मोठं संकट येऊ द्या, अशा संकट समी तुमची तुमच्या स्वामीवरची श्रद्धा, विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे की ही बुद्धी तुम्हाला स्वामींनी दिलेली आहे. आपल्या घरात वादविवाद, भांडणे असतील आणि ही भांडणे, वादविवाद संपून प्रेम वाढीस लागलेलं असेल तर हा सुद्धा संकेत असतो की स्वामींचा आपल्या घरात वास करत आहे. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहान एक छोटीशी सुंदर मुलगी जणू साक्षात महालक्ष्मीचे रूप असल्याप्रमाणे दिसते. तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की स्वामी आईंची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे. फुले नाहीत किंवा फुले आहेत मात्र ती तितके सुगंधी नाहीत, मात्र तुम्हाला मनमोहक मनाला मोहून टाकणारा सुगंध जाणवत असेल तर हा देखील संकेत असतो स्वामी आपल्या घरात वास्तव्यास आहेत.
शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाक घरामध्ये घरातील गृहिणी जे काही बनवेल ते स्वादिष्ट, चवदार बनत असेल तर आपल्यावर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे हे समजून जा आणि घरात स्वामी आईंची वास नक्की आहे असे जाणून घ्या. हे आहेत ते सहा संकेत ज्यांच्याद्वारे आपण समजू शकतो की स्वामींचा वास आपल्या घरी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.